आता इथे जे आंदोलन चालू आहे, आता ह्याच्या पुढे तुमचं याच्या पुढे काय पाऊल असेल?
आता हे जे कोकण नागरी संघर्ष समितीचं इथं आंदोलन चालू आहे मागच्या 20 तारखेपासनं, हे दोघं अशोक जाधव आणि राजेंद्र आंबरे सर बसले तिथे 20 दिवसापासनं. अगदी ते म्हणजे उन्हाचा त्रास इतका होतोय तरी पण ते कशाचीही पर्वा न करता, त्यांचं खरं तर खरं त्यांचं जगून झालेलं आहे, तरी पुढच्या पिढीसाठी आणि आपल्या सगळ्यांसाठी, आपल्या कोकणवासियांसाठी म्हणा किंवा चिपळूणवासियांसाठी त्यांनी एवढं हे करत आहेत. आपल्यासाठी सगळ्यांसाठी ते रात्रंदिवस इथं झटत आहेत, बसलेत, खाण्यापिण्याची त्यांना हे नाही आहे, तरी पण ते इथे बसून आहेत, आपल्यासाठी ते कष्ट घेत आहेत. तर त्यांना सपोर्ट करण्यासाठी आम्हाला जे जे काही करता येईल ते आम्ही सगळ्या महिलांनी आता करणार आहोत. आज आम्ही हे सगळं फक्त ऐकून, दुसऱ्या मैत्रिणींकडनं आम्ही ऐकून इथे आज बघायला आलो. आज सत्य परिस्थिती आमच्या समोर आली की ते किती कष्टात हे सगळं करत आहेत, सहन करून सगळ्या गोष्टींना ते तोंड देऊन इथे उभे आहेत की नाही आम्हाला हे करायचंच आहे, आज ही कंपनी बंद व्हायलाच पाहिजे. हे जे विष इथं कालवलं चाललंय आपल्या कोकणामध्ये, हे बंद झालं पाहिजे. यासाठी हे जे आंदोलन करतायत त्याला आम्ही सपोर्ट करू. आमच्या ह्याच्यानी महिलांना आम्ही सगळ्या आमच्या आजूबाजूच्या सगळ्या महिलांना त्यांना आम्ही जागरूक करू आणि प्रत्येकांच्या घरी जाऊन ह्याचे काय काय साईड इफेक्ट आहेत, ह्या कंपनीत काय काय चालू आहे आता सध्या, कुठले कुठले विषारी घटक तयार होत आहेत आणि त्यांचा काय काय परिणाम आहे, हे सगळं आम्ही आजूबाजूच्या बायकांना सांगू आणि जिथं जमेल तिथे चर्चा करू, ग्रुप डिस्कशन्स करू आणि मग सगळ्या बायकांना एकत्र करून एक तारीख ठरवू आणि एक मोठी रॅली काढू. अशी रॅली काढू की ह्या कोकणात आधी कधी झाली नाही नसेल इतकी मोठी रॅली काढू आणि ही दुसऱ्या दिवशी बंदच झाली पाहिजे कंपनी. त्याचा त्यांनी सरकारने विचार करायलाच पाहिजे. इतकं मोठं आम्ही काहीतरी करू.
वा, खूप छान वाटलं. तुमचं काय असेल पुढचं पाऊल?
नाही, आपल्याला काय वाटतं की शिवाजी जन्माला यायला पाहिजे पण दुसऱ्याच्या घरात.
बरोबर.
है ना? म्हणजे हे बसले दोघं, अशोक जाधव सर आणि आमरे सर. पण मला तर वाटतंय की मी सुद्धा इथे येऊन बसावं खरं तर. म्हणजे असं कुठलंही एखादं काम करायचं तर त्याला सगळ्यांनी मिळून केलं ना तर त्याचं एक काठी लगेच मोडती, पण हजारो काठी जर बांधली आणि त्या मोडायला कोण गेलं तर ती मोडत नाहीये. तर असं सगळ्या हजारो लाखो लोकांनी, हे फक्त कोकणासाठीच नाही, आपल्या देशासाठी म्हणजे मानवजातीसाठी हे विषारी घातक आहे जे तयार होतंय. तर सगळ्यांनी ह्यात सहभागी व्हायला पाहिजे. म्हणजे असं नाही की फक्त चिपळूणच्याच लोकांनी किंवा खेडच्याच, तर ऑल ओव्हर इंडियातनं सगळ्या लोकांनी ह्या रॅलीसाठी सपोर्ट करायला पाहिजे. सगळ्यांनी येऊन हा लढा आपण लढला पाहिजे आणि जिंकला पाहिजे.
बरोबर.
तुमचं काय असेल पुढचं पाऊल?
मी खास करून युवा पिढीना सांगेन की तुम्ही तर इथं ह्यांना खूपच म्हणजे सपोर्ट करा, ह्या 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 दोघांना पण, जाधव सर आणि आमरे सर, ह्या दोघांना पण सपोर्ट करा. सगळ्या जेनझीनी खरं येऊन इथं आता बसायला हवं, ही वेळ आलेली आहे. कारण की ही जी भावी पिढी आहे आपली, तेच काहीतरी ह्याचं घडवू शकतील ह्याच्यातून क्रांती.
हां हां
आणि आम्ही लवकरच तारीख ठरवू आणि आपली रॅली निघेल. ती फक्त महिलांची रॅली असेल. बाकी पुढचं
नाही, आता सगळ्या ह्या बोलल्याच आहेत. तसंच काहीतरी आता आम्ही ठरवणार आहोत की कधी रॅली काढायची आणि सगळ्या महिलांना एकत्र करून ह्याच्या विरुद्ध काहीतरी आवाज उठवायलाच हवा आणि तो आता आम्ही उठवणारच आहोत.
तरुणांना तुम्ही काय आवाहन कराल?
हा, तरुणांना सुद्धा ह्याच्यामध्ये आम्ही सहभागी करून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत की त्यांनीही यावं, म्हणजे त्यांनाही कळावं की काय चाललंय ते आणि ते होतील असं मला वाटतं, येतीलच ते.
आणि
कारण त्यांच्या भविष्यासाठीच चाललंय ना हे सगळं.
बरोबर.
आणि वुमन्स रॅली असली तरीही जर युवा पिढी आम्हाला जॉईन होत असेल तर आम्ही त्यांचंही स्वागत असणार.
म्हणजे सगळे सहभागी होऊ शकतात.
हो, ज्यांना ज्यांना
कारण ही सगळ्यांचीच लढाई आहे.
हो हो, काही एकट्याचीच नाही लढाई.
सगळ्यांसाठी.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.